पहिलीच पावसा संदर्भामध्ये शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस राहणार आहे, वादळी व वाऱ्यासह गारपीटसह पाऊस कोणत्या भागात पडणार आहे किंवा कोणत्या भागामध्ये उष्णतेचे वातावरण राहणार त्या संबंधित माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, इकडं बघितलं असता पहिलेच सातारा, पुणे, रत्नागिरी या भागामध्ये चांगल्याच पावसाचे वातावरण तयार झाले असून पाऊस देखील बऱ्यापैकी पडण्याची दुपारनंतर शक्यता आहे. त्यानंतर विजापूर, पणजी, सांगली या भागामध्ये देखील चांगला असा पावसाचा जोर हा दिस दिसत आहे. सावंतवाडी झालं, बेलगाव झालं, पणजी झालं, निपाणी झालं, गोटक झालं या भागामध्ये रा राजापूर, रत्नागिरीपासून कराडपासून तर काडोलीपर्यंत. तर इकडं बघितलं असता शेतकरी मित्रांनो, सांगली, विटा, वडूज, जाट या भागामध्ये पावसाचे दुपारपर्यंत तर जामखेड ते वैजापूर या भागापर्यंत चांगल्याच पावसाची शक्यता ही दिसत आहे. त्यानंतर इकडं समोर बघितलं असता चिपळूणपासून तर पुणे तर गोरगाव तर सातारा या भागामध्ये चांगल्या वादळी व वाऱ्यासह पावसाची शक्यता ही दिसून येत आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, इकडं समोर जर बघितले असता इकडे बघितलं असता शेतकरी मित्रांनो, अहमदपूर झालं या भागाकडे पावसाची शक्यता कमी आहे. पण नाशिक नाशिक वैजापूर तर श्रीरामपूर या भागाकडे पावसाचे वातावरण नसून ढगाळ वातावरण राहणार आहे. कुठंतरी भाग बदलत हलक्या सरी ह्या पडू शकतो. छत्रपती संभाजीनगर इकडे देखील भाग बदलत पाऊस हा पडू शकतो, ढगाळ वातावरण राहणार आहे. बाकी ठिकाणी पावसाचा अंदाज नाही. पण इकडे रत्नागिरी, सांगली या भागामध्ये चांगलीच पावसाचा जोर, सातारा, पुणे ढगाळ व विजांच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. धन्यवाद.